श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे सौभाग्यवती महिलांनी कोणत्या दिवशी केस धुवू नयेत, तसेच कोणत्या दिवशी चुकूनही केसांना तेल मालिश करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. स्त्री जी आहे तर ती घराचे अस्तित्व असते, तसेच ती घराचं मांगल्य असते आणि प्रत्येक गृहलक्ष्मी जी आहे तर ती घरामध्ये जास्त क्रियाशील असते. म्हणजे बघा, पुरुषांच्या तुलनेमध्ये विचार करायचा झाला तर प्रत्येक महिला जी आहे, प्रत्येक स्त्री आहे तर ती घरामध्ये सतत राबत असते. बाहेर काम करणारी जरी असली तरीसुद्धा घरामध्ये स्वयंपाक करणं, मुलाबाळांचं करणं, घरातील मोठ्या व्यक्तींचं करणे, तर यामध्ये ती गुंतलेली असते. त्यामुळे ती सगळ्यात जास्त घरामध्ये कार्यशील असते, सकारात्मकरित्या ती कार्य करत असते. आणि म्हणूनच सौभाग्यवती स्त्रियांनी काही नियम जे आहेत तर ते पाळायचे असतात. आपले पूर्वज नेहमी काही गोष्टी सांगत आलेले आहेत की या दिवशी तुम्ही केस धुवू नका किंवा या दिवशी केस धुवा, तर यामागे काही ना काही कारणेही असतातच. घरातील बायको असेल, घरातील सून असेल, आई असेल तर ती घराच्या प्रगतीसाठी तेवढीच कारणीभूत असते. जोपर्यंत आपण कुमारिका आहोत, जोपर्यंत लग्न झालेले नाही तोपर्यंत या नियमांचे विशेष असे काहीही महत्त्व नसले तरीसुद्धा सौभाग्यवती म्हणजेच लग्न झाल्यानंतर मात्र आपल्याला हे जे नियम आहेत तर ते पाळायचे आहेत. या सर्व गोष्टी प्रत्येकाच्या मानण्यावरती किंवा न मानण्यावरती आहेत. ज्यांना पटेल त्यांनी या गोष्टी घ्याव्यात आणि ज्यांना त्या पटणार नाहीत तर त्यांनी सोडून द्याव्यात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आता आपण हे पाहूया की कोणत्या दिवशी केस धुवू नयेत. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे अमावस्या तिथी असेल, पौर्णिमा असेल, एकादशी असेल तर या दिवशी चुकूनही केस धुवू नयेत, कारण या दिवशी चंद्र जो आहे तर तो उच्च किंवा नीच स्थानी असतो आणि चंद्राचा परिणाम हा आपल्या मस्तिकावरती होत असतो. या दिवशी जर आपण केस धुतले तर आपल्या घरामध्ये अशांतता, भांडण, कलह तर या गोष्टी निर्माण होतात. त्याप्रमाणे ज्या दिवशी तुमचा उपवास असेल, तुम्ही एखादं व्रत करत असाल तर या दिवशी सुद्धा चुकूनही केस धुवू नयेत. तुम्ही त्याच्या आदल्या दिवशी हे केस धुवू शकता. आता आपण आठवड्यातील काही ठराविक वारी केस जे आहेत तर ते धुवत असतो आणि जर वारांचा विचार करायचा झाला तर कोणत्या वारी आपण केस धुवावेत, कोणत्या वारी ते धुवू नयेत, तसेच एखाद्या वारी जर आपल्याला केस धुणे आलेच तर मग आपण कोणता उपाय करायचा तर हे पाहूया. त्यामध्ये पहिला आहे तो म्हणजे रविवार. या दिवशी केस धुवावेत, पण तुमचा जर रविवारचा उपवास असेल किंवा तुम्ही जर एखादं व्रत करत असाल आणि ते जर रविवारी येत असेल तर मात्र आपल्याला केस जे आहेत तर ते धुवायचे नाहीत. आणि तुम्हाला काही कारणाने केस जर या दिवशी धुवायचेच असतील तर मात्र आपल्याला जास्वंदीच्या पानाचा रस जो आहे तर तो केसांना लावायचा आहे आणि यानंतर ते केस धुवायचे आहेत, ज्यामुळे आपल्याला त्याचे दोष जे आहेत तर ते लागणार नाहीत. यानंतर आहे तो म्हणजे सोमवार.
सोमवारी केस धुवू नयेत असं म्हटलं जातं. तुम्ही जर सोमवारी केस धुतले तर आपले केस जे आहेत तर ते महादेवांच्या तोंडात जातात, तर असे आपले पूर्वज सांगत आलेले आहेत. त्यामुळे सोमवारी सुद्धा जे केस आहेत तर ते धुवू नयेत. यानंतर आहे तो म्हणजे मंगळवार. चुकूनही मंगळवारी केस धुवायचे नाहीत, कारण मंगळवारी जर आपण केस धुतले तर सर्वात जास्त नुकसान हे आपल्याला होत असते. मंगळवारी केस धुण्यामुळे वैवाहिक समस्या निर्माण होत असतात, नवरा बायकोमध्ये मतभेद निर्माण होत असतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते, धनहानी होऊ शकते, आपल्याला पैशासंबंधीच्या अडचणींचा सामना करावा लागतो. आणि जर तुम्हाला मंगळवारी केस धुवायचेच असतील तर आवळ्याचा रस लावून ते धुवावेत, परंतु शक्यतो आपल्याला नव्याण्णव टक्के मंगळवारी केस धुणे हे टाळायचे आहे, कारण जर या दिवशी आपण केस धुतले तर याचा डायरेक्ट संबंध जो आहे तर तो आपल्या आर्थिक ज्या गोष्टी आहेत तर त्याशी येत असतो. आपल्या आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्यामध्ये वाढ होत असते आणि म्हणून मंगळवारी केस धुवू नयेत. यानंतर आहे तो म्हणजे बुधवार. बुधवारचा दिवस जो आहे तर तो केस धुण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो, परंतु ज्यांना लहान भाऊ आहे म्हणजे ज्यांच्या पाठी भाऊ आहे तर त्यांनी मात्र बुधवारी केस धुवू नयेत, कारण त्यामुळे तुमच्या लहान भावाला काही दोष जे आहेत तर ते निर्माण होत असतात. परंतु जर तुम्हाला काही कारणाने या दिवशी केस धुवायचे असतील तर तुळशीच्या पानांचा रस लावून तुम्ही ते धुवू शकता. यानंतरचा वार आहे तो गुरुवार. काहीही झाले तरी गुरुवारी मात्र चुकूनही केस धुवू नयेत. यामुळे माता लक्ष्मी जी आहे तर ती नाराज होऊन घरातून निघून जाते. आपल्या घरामध्ये जर माता लक्ष्मी नसेल तर आपल्याला आर्थिक समस्यांचा सामना करावा लागतो. तसेच आपला जो गुरुग्रह आहे तर तो सुद्धा कमजोर होतो. त्यामुळे आपल्याला गुरुवारी केस धुणे तर हे सुद्धा कटाक्षाने टाळायचे आहे. परंतु तुम्ही जर केस धुणारच असाल तर हळद आणि बेसन आपल्याला केसांना लावायचं आहे आणि यानंतरच केस धुवायचे आहेत. यानंतरचा दिवस आहे तो म्हणजे शुक्रवार. केस धुण्यासाठी अत्यंत शुभ दिवस आहे, परंतु ज्या कोणाला पुत्रप्राप्ती नाही आणि पुत्रप्राप्तीची इच्छा आहे तर अशा महिलांनी मात्र या दिवशी केस धुवू नयेत. आणि तुम्हाला काही कारणाने शुक्रवारी केस धुवायचेच असतील तर केसांना आपल्याला दही लावायचं आहे. यानंतरचा वार आहे तो म्हणजे शनिवार. शनिवारी जो आहे तर तो शनिदेवांचा वार आहे. ज्यांना साडेसाती आहे तर यांनी सुद्धा या दिवशी चुकूनही केस धुवू नये किंवा तुम्ही गाईचे जे दूध आहे तर ते केसांना लावू शकता आणि केस धुवू शकता, परंतु शनिवारी केस धुतल्यामुळे आपल्या नवऱ्याची प्रगती जी आहे तर ती खुंटत असते. आता आपण पाहिले ते म्हणजे केस धुण्याबद्दल. आता पाहूया की आपण डोक्याला जे तेल लावतो तर कोणत्या दिवशी ते चुकूनही लावू नये, पण त्यापूर्वी कोणत्या दिवशी लावल्याने काय होते तर हे पाहूया. आपण जर सोमवारी आपल्या जर केसांना तेल लावले तर आपले सौंदर्य जे आहे तर ते वाढते.
यानंतर आहे ते म्हणजे तुम्ही जर बुधवारी केसांना तेल लावले तर आपल्या सौभाग्यामध्ये वाढ होते, आपले नशीब चमकते, नोकरी व्यवसायामध्ये प्रगती होते. आणि यानंतर शनिवारी जर आपण केसांना तेल मालिश केले, तेल लावले तर आपली संपत्ती जी आहे म्हणजे आपले धन, वैभव, पैसा जे काही असेल त्यामध्ये वाढ होते. तसेच आपल्याला सद्बुद्धीसुद्धा मिळत असते. त्यामुळे विद्यार्थ्यांनी बुद्धी वाढावी म्हणून शनिवारी आवर्जून केसांना तेल लावावे. आता कोणत्या दिवशी तेल चुकूनही लावू नये तर त्यामध्ये आहे ते म्हणजे रविवार, मंगळवार, शुक्रवार आणि गुरुवार. बघा, रविवारी जर केसांना तेल लावले तर आजारपणामध्ये वाढ होते. मंगळवारी केसांना तेल लावल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये दुःखे, संकटे, अडचणी वाढतात. गुरुवारी जर आपण केसांना तेल लावले तर आपले सौभाग्य कमी होते आणि शुक्रवारी जर केसांना तेल लावले तर आर्थिक नुकसान होते, धनहानी होते. त्यामुळे आपल्याला रविवार, मंगळवार, गुरुवार, शुक्रवार या दिवशी चुकूनही केसांना तेल लावायचे नाही.